नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. eknath shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर. eknath shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. राज्यातील भाजप नेतृत्वाकडून युती धर्माचं पालन होत नसल्याच्या मुद्द्यावर शिंदे भाजप वरिष्ठांसोबत चर्चा करणार असल्याची शक्यता आहे. अमित शहा आणि एकनाथ शिंदेंची संध्याकाळी 7 वाजता नंतर भेट होणार असल्याचं बोललं जात आहे. नागपुरात कापूर बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. नागपूर येथील MIDC परिसरात DID शोरूमच्या मागच्या बाजूला असलेल्या कापूरच्या फॅक्टरीलाही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आग लागून BYD car शोरूमच्या मागच्या बाजूला काही प्रमाणात प्रभावी झाल्याची माहिती आहे. मयूर इंडस्ट्री असं कंपनीचं नाव असून कापूर बनवण्याची कंपनी आहे. अचानकपणे काही लोखंडी वेल्डिंगचं काम सुरू होतं, त्यातून आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अजूनही कंपनीकडून अधिकृत कुठलीही माहिती दिली गेलेली नाही. राजन पाटील तुमच्या आव्हानाला योग्य वेळी उत्तर देतील, विकास पासलकर. नगरपंचायतीवरती निवडून आले, एका स्त्रीला फॉर्म भरून देताना अनेक अडचणी केल्या, असे गुंडाराज बिहारला सुद्धा लाजवेल असं झालंय. या राजन पाटलांच्या पोराची लायकी अजित पवारांच्या पायापाशी बसण्याचीही नाही. अजित पवार किंवा पवार कुटुंब यांनी कधीही गुन्हेगारी पद्धतीने काम केलं नाही, कुणाला आव्हान दिलं नसल्याचं विकास पासलकर यांनी म्हटलंय. मनसेनं गनिमी कावा नाही तर निवडणुकांच्या तोंडावर स्टंटबाजी केली आहे. अमित ठाकरे यांनी नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं केलेलं उद्घाटन वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. मनसेनं केलेल्या उद्घाटनावर आता स्थानिक शिवप्रेमींनी आक्षेप घेतलाय. मनसेनं गनिमी कावा नाही तर निवडणुकांच्या तोंडावर स्टंटबाजी केल्याचा आरोप शिवप्रेमींनी केलाय. रत्नागिरीमध्ये महायुतीतर्फे निर्धार मेळाव्याचं आयोजन. रत्नागिरीमध्ये आज महायुतीतर्फे निर्धार मेळाव्याचं आयोजन केलं गेलं होतं. या मेळाव्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार निरंजन डावखरे आदी उपस्थित होते. या मेळाव्याला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी नगराध्यक्षपदाचे सर्व उमेदवार व उमेदवारी मिळालेले सर्व नगरसेवक उपस्थित होते. पिंपळनेरमध्ये 3 दिवसात दुसऱ्या विद्यार्थ्याची आत्महत्या. पिंपळनेर शहरात केवळ 3 दिवसांच्या आत विद्यार्थ्यांच्या आत्महत्येची दुसरी घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. येथील शासकीय आदिवासी मुलांच्या वसतिगृहात रात्री 2च्या सुमारास सुरेश गोकुळ मालुसरे SYBA विद्यार्थी याने आत्महत्या केली आहे. सुरेशने वसतिगृहाच्या बाथरूममध्ये रुमालच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवलंय. शाहूवाडी तालुक्यात शिंपे गावात सौर कृषी प्रकल्पाला तीव्र विरोध. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे येथे मुख्यमंत्री सौर कृषी वीज प्रकल्पाला ग्रामस्थांनी जोरदार विरोध केलाय. गट क्रमांक 794 मधील गायरान जमिनीवर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. गावात गायरान अत्यंत कमी असून पूरप्रवण भागात मोडणाऱ्या या गावाला महापुरात स्थलांतर व जनावरांच्या चाऱ्यासाठी हाच एकमेव आधार आहे. मालेगावच्या निर्घृण घटनेवर उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नाशिकच्या मालेगाव डोंगराळे परिसरात 3 वर्षांच्या निरागस चिमुकलीवर नराधमाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून समाजमन हादरला आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या शिष्टमंडळाने आज उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलंय.
थंडीत सुक्या मेव्याला वाढती मागणी, ड्रायफ्रुट्सच्या किमतींमध्ये मोठी वाढ. थंडीची चाहूल लागताच बाजारात सुक्या मेव्याला चांगलीच मागणी वाढली आहे. मात्र या वाढत्या मागणीसोबत सुक्या मेव्याच्या किमतीमध्ये देखील लक्षणीय वाढ झाली आहे. शरीराला ऊब मिळण्यासाठी घराघरात सुक्या मेव्याचे लाडू बनवले जात असताना वाढलेल्या किमतींकडे ग्राहकांनी मात्र दुर्लक्ष केलंय. नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यात थंडीचा जोर वाढू लागलाय. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारे सुका मेवा व त्यापासून बनणारे लाडू यांची जोरदार मागणी बाजारात दिसतेय. पण मागणीसोबतच किमतींमध्ये मोठी उसळी दिसून येते. पोलिसांची चंदन चोरांवर मोठी कारवाई. परभणीच्या ताडकळस पोलिसांनी एका कारवाईत बंदी असलेल्या चंदनाची वृक्षतोड करून विक्री करणाऱ्या चंदन चोरांना पकडून गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी या चोरांकडून चंदनाची झाडासह एकूण 1,24,000चा मुद्देमाल जप्त केलाय.